तर पुन्हा एकदा आम्ही शेळव्यांना चाललो आहे. बघा सगळे आमची घरची मंडळी येतात तयारीनिशी. बघू आता किती मिळत आहेत. दोन दिवसापूर्वी मी या नदीवर आले होते आणि त्यावेळेस भरती होती, त्यामुळे शेळवे काढायला जमले नाहीत, थोडीफार मिळालेली होती. तर आज जर चित्र बघाल ना तर ते फार पालटलेलं आहे, ओहोटी आहे, त्यामुळे नदीचं पाणी कमी झालेलं आहे. पण शेळवे काढण्यासाठी जी गावातली मंडळी आलीत ना तर त्यांना खरं तर भरती आलेली आहे. इतकी गर्दी शेळवे काढायला आज दिसते नदीवर. तर तुम्हाला थेट प्रक्षेपण त्या नदीचं दाखवते, बघा आता. बरीच मंडळी इथे शेळवे काढतायत, कुठे कुठे काढतायत बघा. किती शेळवं मिळतात तर ते आपण बघूया. आम्ही सगळं आणलेलं आहे सोबत, करवंटी सगळं काय आणलेलं आहे. तर आता बघूया किती शेळवं मिळतात. सगळी आमची गावची मंडळी आहेत, मिठबावची मंडळी आहेत ही सगळी. आजूबाजूच्या गावातली सुद्धा मंडळी इथे शेळवं काढायला येतात, तर त्यांच्याशी पण बोलूया. शेळवं म्हणजे शिंपल्यातला तो मांस असतो, तर काढायचा असतो आणि मस्त त्याची चटणी बनवायची, छान एक नंबर लागते. त्याच्यामुळेच एवढी गर्दी वाढलेली आहे आता शेळवं काढायला. थोडेफार मिळालेले होते ते आम्ही उकळून ठेवले, मीठ वगैरे लावून ठेवायचं, उकळून ठेवायचं. आणि आता जे मिळतील ते आणि दोन दिवसापूर्वी मिळालेले शेळवे एकत्र करून त्याची आम्ही चटणी बनवू. ती चटणीची रेसिपी दाखवता आली तर ती पण तुम्हाला नक्की दाखवेन याच भागामध्ये. मस्तपैकी शेळवे काढते सगळीजण. मुलांना तर फार आवडतं, मुलं पण हौसेने हे सगळं करत असतात. दम लागला. नदीचं काय रूप आहे, वा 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 वा, एकदम सुंदर नदी, हिरवीगार झाडी. चपला काढून ठेवाव्या लागतात अशा, आणि चपला काढून मग नदीत प्रवेश करतोय आता शेळवं काढायला, कारण चपला इथे चिखल भरपूर आहे, चपला असा रुतून राहतात, त्याच्यामुळे सावकाश पावलं टाकून पुढे जावं लागतं. एक नंबर मिठबावची नदी. गेल्यास पण तुम्हाला तिचं सौंदर्य दाखवलं होतं, आता पुन्हा एकदा तिचं सौंदर्य तुम्हाला दाखवते. आमची फॅमिली आता च चाललेली आहे शेळवं काढायला. सासूबाई आमच्या कधीच पोचलेल्या आहे शेळवं काढायला आमच्या आधी. किती स्वच्छ आहे बा, आमचा चंप्या पण सोबत आहे. चला तर मग आता आपण नदीच्या किनारी आलेलो आहोत. कोणी तडीच्या किनारी म्हणजे स-, नदीच्या किनारी बसून शेळवे काढते, तर कोणी पाण्यात उतरून शेळवे काढते. तर दोन्ही प्रकार या भागामध्ये शेळवे काढण्याचे आपण बघूया आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल अशी खात्री आहे. गावची हीच तर मजा आहे, हे सगळं शहरात कुठे मिळत नाही. वाहती नदी आहे बघा.
आज पाणी एकदम कमी आहे. हे बघा कसे काढतायत. आता शांत झालं पाणी की दिसतात ते. दिसतायत वा, भरपूर निघाले.
आम्ही बागमाळ्यातले.
दीड वाजता आलात. आता वाजले पावणे चार.
पाणी हो, आता आम्ही चारला जाणार.
या ताईंना बघा किती मिळाले शेळवे. केवढे? एवढेच काढलेस? एवढा खड्डा एवढा खणलास आणि एवढेच काढलेस? हा, कधी आलास?
एक एक वाजता.
काय पाण्यात काही खेळत बसलास की काय मग? हा, एवढेसे मिळाले तुला? छे, त्या काकीने बघ किती काढले. हा, तू एवढेसेच काढले? दाखव केवढे मिळाले तुला शेळवं. हा बाई, तुझं नाव काय रे? पडू नको पडू नको. नाव काय तुझं?
सोम गाडी.
ओम घाडी.
सोम.
सोहम घाडी. अच्छा अच्छा, तुझं सोहम नाव आहे काय? वा मस्त. किती काढले दाखव.
याच्यात अर्धे आणि आणि ह्याच्यात अर्धे.
अर्धे एवढे आहेत. दाखव दाखव तुझी दाखव.
एकटेच.
वा बघा केवढे काढले त्यांनी, आणि बोलतोय थोडेसेच काढले म्हणून. किती काढलेत, मस्त. काय सांगशील आईला बनवायला आता? आई आली तुझी?
होय.
कुठे?
तकडी आहे.
तिकडे पुढे.
हम्म.
अरे वा, आज मस्त पार्टी आहे तुमच्याकडे, शेळवा पार्टी ना?
पहिल्यांदाच केलंय शनिवारी.
हा, कुठल्या गावचे तुम्ही रे?
हैसर बागमाळा.
बागमळा.
हा.
तुमचे लाडू फेमस आहेत ना रे बागमळ्याचे?
मग
शेंगदाणा शेंगदाण्याचे लाडू, खाजे बिजे आहे ना रे? खाजा फेमस आहे ना? खाजा खातो रे तू?
तुका आवडता तू.
आवडतं ना?
हा, मनापासून खाता तो.
आहे ना? कसं हसतो रे तू, भारी. कितवीत आहे रे?
आठवी.
आठवीत आहेस? अच्छा. कुठल्या शाळेत आहे?
मिठबाव.
mithbav हायस्कूलला आहे तोस? हा वा वा.
येस.
एवढ्या कमी वेळात? अरे भारी आहे रे तू. दाखव दाखव दाखव, मस्त काढलेस पटकन एवढे. हे बघा आर्याची कमाल. आमच्या आत्याचे बघा दोन वाजल्यापासून मेहनत सुरू आहे. आमच्या आत्याची मेहनत किती काढलेत. वर वर डोंगर आलेले आहेत. असे काढायचे करवंटीने, बाजूला काढायचं, दिसतील ते उचलायचे.
आली? वा वा. त्या नदीच्या किनाऱ्याला बसून पण शेळवं काढता येतात. कमी पाणी आहे, त्या कमी पाण्यातसुद्धा शेळवं काढता येतात. किती वाजता आलात?
एक वाजता.
एक वाजता आलात? <laughs> बापरे, किती मिळाले? एवढे मिळाले? पिशवीच लावलेत मस्त. कुठून आलात?
बागमाळ असं.
बागमाळ्यातून. ते बघा आता दादा खणतील ते दाखवते तुम्हाला, थांबा. दोन्ही हातात करवंटी आहे. आता बघूया किती आहेत. सगळं माती बाजूला हटली की दिसतात मग. बघा दादांना मिळत आहेत. मासा पण मस्त आहे, फिरतोय बाजूलाच.
फुटक्या शेळवांका
हो ना,
फुटली की नेणार.
बघा मासे पण मस्त खाण्यासाठी टपलेले आहेत. किती मिळाले याच्यातून आता काढलं ते? हा एक मिळाला. किती, तीन चार तरी मिळाले. हे बघा आत्ताचे.
सात किती आहेत?
हे बघा आर्याला चिंगूळ दिसलं. सोड त्याला पाण्यात, सोड. गेला. असे बघा, हे बघा, हे लहान मुलं भरपूर आहेत, आवडीने काढतायत शेळवं. किती काढलीस?
मग काय
मॉप काढलीस? कुठे आहेत?
मम्मी
मम्मीकडे दिलीस?
दाखव किती मोठी मिळाली. वा, दाखव दाखव दाखव. मस्त मिळाली रे मोठी. किती शोधावं लागतं ना. हे बघा, सारखं आपलं शोधावं लागतं. दगड पण सारखे आहे आणि ते शेळवं पण सारखी, त्याच्यातून पण शोधून तरी मिळतात भरपूर. नाही दिसत ना. परत कर. ए, नाव काय तुझं? नाव काय तुझं?
विहान.
विहान बागमळा.
नाही, दैबा.
मग दहीबावचं आहेस तू? वाव, मस्त मिळाली रे मोठी. कुठे थांबते दाखव दाखव. बघ, एकच मिळाला रे इथे. कर कर कर. आता विहानच्या आईने किती पकडले ते बघूया. किती वेळा येतात शेळवे?
आता एकादशीपासून चालू झाली.
अच्छा, एकादशीपासून सुरू होतात. अच्छा, याच दरम्यान भरपूर असतात म्हणून सगळे येतात, गावातले आजूबाजूचे सगळे आहे ना, म्हणून ही एवढी मंडळी इथे शेळवं काढायला आलेली आहेत. किती मंडळी आहेत, लांबपर्यंत आहे, दूर. नाही नाही, थांबा, थांबा. कुठून आलात काकी?
दहीबावरून, दहीबाव कॅन्टीन.
दैवावरून आले काय? अच्छा, हे एवढे मिळाले आहेत?
हो, पिशवीत आहे तो थोडे.
हो.
हे खार पाणी ना कमी आहे, त्याच्यामुळं शेळवं हे झाले नाही.
हा
हा, नाही तर अजून भरपूर शेळवं गावतात त्यामुळं.
हा, पावसामुळे जास्त पाऊस पडला म्हणून
हा होय, खारं पाणी क हे कमी आहे, त्याच्यामुळं कमी मिळतात.
कमी मिळतात काय? हा बघा, हा अनुभव आहे. किती वर्ष येतात इथे तुम्ही?
आम्ही दोन चार वर्ष आहे.
हे बघा, एका ह्याच्यात त्यांनी किती काढलेत बघा.
लागतात छान ना ते.
काय बनवतं? चटणी, भाजी,
आमटी बनवतो, चटणी बनवतो, अशी बटाटे घालून चटणी पण बनवतो.
आमटी बनवतं, चटणी. हां हां,
फ्रीजमध्ये ठेवला काय?
फ्रीजमध्ये ठेवायचं, साफ करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, आणि मग जेव्हा हवं आहे तेवढं बनवायचं तेव्हा.
हां हां बनवायचं. हो.
बघितलं, ऐकलत का? जेव्हा हवं आहे तेव्हा बनवायचं. अशी ही मस्त चटणी बनवते, भाजी बनवते, कोण आमटी बनवते याची. तर हे असे हे शेळवे. उचलूया जरा त्याला. अजून कुठे दिसतोय? हा, दोन मिळाले. नजर लागते त्याला चांगली. हे बघा तिसरा.
हो,
हा बघा तिसरा मला मिळाला. हा बघा चौथा. वा, हे बघा या काकीने मस्तच काढले तर, एवढे चांगलं खरडवले म्हणून ते आले वरती वरती सगळे पटापट.
जसं ते पाणी निवळणार ना, ते पाणी निवळणार तसं ते दिसणार. तो बघा तिथे एक आहे
हो, तिथे दिसते. हा बघा,
दगडाजवळ.
हा बघा किती मिळाले मला आत्ताच्या आत्ता पाच. हे पाच नाही, हा बघा सहावा पण आहे इथे. हे बघा, हे असे शोधावे लागतात.
हम्म.
हे बघा मला सहा मिळालेत. हा बघा बघा हा इथे पण आहे सात. हे बघा,
हे कसं पाणी आता जरा शांत झालं, मग अशी लय हालत होतं पाणी.
हा
मग हालत असलं पाणी तर दिसत नाही. हे बघा, शांत पाणी असलं तर मग दिसतं.
हा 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 हे बघा भरपूर आहेत,
मिळाले तर भरपूर मिळतात, नाही तर एक दोन एक दोन असे.
नाहीतर एक पण नाही मिळत. काकींच्या पिशवीतले. हे बघा आमचा बाळा बघा, तर बघा आमचा आदित्य. या दादाने तर फावडच आणलंय. म्हटलं सगळेजण करवंटीने काढतायत, हे दादा म्हटलं फावड्याने काढतायत, जरा बघूया म्हटलं कसे मिळतात.
फावड्याने भरपूर गावतो.
भरपूर मिळतात फावड्याने.
हो,
वा वा. मग पुढच्या वेळेस येताना फावडच आणायला पाहिजे, करवंटी नको.
फावड्याच घेऊन येऊ. हो,
कुठल्या गावचे तुम्ही?
काय भाऊ
दहीबावचे काय? दहीबाव घाडीवाडी.
गाडी वाडी
अच्छा, महेश घाडी.
कॅन्टीन महेश गाडी
अच्छा, मस्त की नाही त्यांचा फंडा.
बघा.
<laughs> फावड्याने मिळालेले शेळवं बघा. किती वाजता आलात?
आता साडेतीनला.
आत्ताच आला साडेतीनला.
हो, काम लेट होतं ना.
हां, मग आता हा, कसलं काम करता?
गवंडी काम करतो.
गवंडी काम करता?
हम्म, चिऱ्याचं घरा बांधणं.
अच्छा अच्छा, चिऱ्याचं घरं वगैरे बांधता.
हम्म.
वा वा. कामावरून डायरेक्ट आलात की काय?
होय हो, ही तिकडून आली ना.
फावडं घेऊनच? <laughs> हा हा, मस्त की नाही. फावड्याने एकदम मस्त शेळवे मिळतात त्यांना पटापटा पटापटा. म्हणजे करवंटीची जागा फावड्याने घेतलेली आहे बघा, एवढं मस्त मिळतात त्यांना.
हो, फावड्याने मी
आत्ताच आलेत दादा आणि एवढं ते तांब्या भरून त्यांना मिळाले पण शेळवे.
तिकडे पिशी येतो ठेवली आहेत.
पिशवीत पण मिळाले.
हो, तो तीन चार तांबे मिळाली ना.
हा बघा तीन चार तांबे मिळाले दादांना एवढे फावड्याने. भारी.
खाली असतात ते वर येतात म्हणतात ना.
हा हा, जे खाली असतात नदीच्या एकदम का तळाशी.
हा, ते वर येतात जवळ चार अंगळावर.
अच्छा, ते वर येतात का या दरम्यान?
हा, येतात
अच्छा, म्हणून एवढी गर्दी आहे लोकांची. म्हणजे ओहोटी असेल तेव्हा लोकांची इथे भरती मोठ्या प्रमाणात बघायला मिळते शेळवं काढायला. दादा फावड्याने ओढतायत आणि या वहिनी आपल्या निवडतायत.
निवडतात
<laughs> ही जी जागा आहे ती फक्त शेळव्यांची जागा आहे.
ती शेळवण. हम्म.
हे बघा, ह्या नदीत फक्त शेळवे मिळतात. ठरलेले ठिकाण असतात नदीची पण, तर त्याच ठिकाणी तुम्हाला हे मिळतील.
हो
तर आता हे ठिकाण आहे ते शेळव्यांचं.
हो, शेळवण.
अजून मिळाली. बागमळा, मिठबाव, दहीबाव आणि नारिंगरे ही चार गावातली ही मंडळी आहेत बघा सगळी.
नारिंग नारिंग.
तर रंगीत मासे आहेत हे बघा.
मच्छी होय होय, ते मच्छी सर्वच खात होते.
हे बघा, हे बघा शेळवे खायला येतात. हे बघा, दिसतात का तुम्हाला?
हम्म.
मस्त सुंदर रंगीत आहेत.
हम्म.
हे बघा मासे.
हे बघा आमच्या काकांना किती मिळालेत. नदीच्या किनाऱ्याची माती वगैरे सगळं उकरायचं आणि त्याच्या खालून हे मिळाले. बघ आहेत काय मोठे? वा, हे मोठे आहेत बऱ्यापैकी, है ना. हे बघा माझ्या सासूबाई तडीचे शेळवे काढताना.
नंतर नको.
तुम्हाला दोन दिवसापूर्वी दाखवलेलं, एवढं भरती होती त्या पाण्यातून सुद्धा त्यांनी शेळवे काढलेले होते. आता ओहोटी आहे तर ते पण काम सुरू आहे. दोन्ही तुम्हाला दाखवलेलं आहे, भरतीतल्या वेळेतलं पण काम आणि ओहोटीतलं पण. आमचे नाना मस्त बसलेत पाण्यात. नाना भरपूर काढलात है ना, मस्त बसलेत पाण्यात.
मग
हे बघा बघा हे आता असे काढायचे. तोंड उघडलेलं आहे त्यांनी. हे बघा, हे बघा चुळी मारतात बोलते. <laughs> तिरवडं पण आणले बसायला. हे आमची आर्याबाई थकलेले आहेत. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दाखवते तुम्हाला शूटिंग. बघूया कधी मिळतोय. ये रे बाबा एक तरी शेळवा.
गणपती बसलो
तो बघा, तो बघा.
विसर्जन झाला गे
नाही दिसत माका असले तर.
गणपतीचं विसर्जन.
नाना मग काय काढताय, तुम्हाला दिसत नाही तर
काढतो मी मध्ये मध्ये.
काय काढताय?
ते दगड उचलतात मध्ये मध्ये. मगाशी मी चार काढले त्याने खाल्लेले.
झाले मग गेले
हा बघा एक मिळाला मिळाला मिळाला. हा बघा
काय गा रे?
नाहीतर का?
मिळाला मिळाला बाबा,
नाही भेटले भेटले तर भेटतात गो पटापट, नाही तर काय नाही ते.
नाही तर नाही मिळत. वा मस्तच आहे बघा दगड.
गेला माती भरतात.
हा बघा आमचा बाळा बघा, बाळा बघा, आमच्या सीमा काकू बघा, ही आमची आत्या बघा, ही सूरज, ही आ सूरज भाऊजी आमचा, ही आमची आर्या लाडकी.
आपण मुलाखत घेऊ. हो भाऊजी म्हणा.
सगळे अजून कामं सुरू आहे. संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहे आणि तुम्हाला छानपैकी अल्प्याची कोंड हे ठिकाण जे आहे तिथलं शेळवे कसे काढतात तर ते तुम्हाला दाखवलेले आहे. तर हाच तो सीझन असतो शेळव्यांचा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
वाव, हा बघा कानई येतोय माझ्याजवळ. तर मस्त मोठा मासा आहे तो. फक्त भाल्याने किंवा मोठ्या हत्यारानेच मारू शकतो त्याला, आपण असा एरवी पकडू शकत नाही, इतका मोठा आहे. थांबा तुम्हाला जरा जवळून दाखवते. हा बघा आलाय. वाव, मस्तच. तो जो नदीत दिसला तो बघा हा मासा
अरे हात पकड, अरे हात पकड, हात धर जातो मासा.
हा बघा.
खतरनाक. हे बघा आमच्या पट्टीचे मासे पकडणारे आमचे दादा पोलीस पाटील दादा. बघा पंधरा ते वीस किलो वजनाचा हा मासा जो आम्हाला नदीत दिसलेला तो त्यांनी घरी पकडून पण आणला. कमाल आहे की नाही बघा. मानलाय दादा तुम्हाला, एक नंबर.